तो माझा बॉडीगार्ड नाही, आमदार महेंद्र थोरवेंनी आरोप फेटाळत विरोधकांकडून फसविण्याचा डाव असल्याचे स्पष्टीकरण. सध्या नेरळमधील सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असल्याचा प्रकार नेरळमधील रस्त्यावर अनेकांना अनुभवायला मिळाला असेल. एक तरुण काठीने वाहन चालकाला बेदम मारहाण करीत आहे. अनेकजण पाहत आहेत, मात्र कोणीही त्यांना वाचवण्याचे काम करीत नाही. असे असताना मात्र तो तरुण कोण आहे आणि त्याचा कोणाशी संबंध आहे याची खातरजमा न करता त्या तरुणाचा सरळ संबंध कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्याशी लावत त्यांचा बॉडीगार्ड असल्याचे भासवत आमदार महेंद्र थोरवे यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. मात्र या आरोपाचे खंडन करीत त्या तरुणाचा माझ्याशी कोणताही संबंध नसून विनाकारण उबाठा गटाचे नेते माझ्याशी त्या तरुणाचा माझा बॉडीगार्ड असल्याचे भासवत माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करीत आहेत असे स्पष्टीकरण दिले.
स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काय आता सोशल मीडियावर मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्हीही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी, त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही ना बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे, तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही, परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे.